काय बाई, ह्यांना चपात्या अजून चावत नाही. ते चपात्या केले त्या म्हणून भाकरी कर म्हणून अजून भाकरी कर, पुन्हा हीच कालवण खाऊ वाटत नाही, तीच कालवण खाऊ वाटत नाही. आणि पुन्हा अजून ह्यांना बदामट करून रेट खाऊ घाला ह्यांना अजून. आणि पुन्हा अजून शेवटी कुत्रा शिपूट वाकडं ते वाकडं असतं. आणि पुन्हा आम्हाला म्हणतात अजून अगोदर बोलतात तर हीच केलं नाही वर्षे, तीच केलं नाही वर्षे. वर्षात तर कसलं सुद्धा म्हणत नाही ते बाई. ह्याच्या तोंडाला काय उदं बिदं पडतंय काय वर्षा म्हणायला? सारखं वर्षे वर्षे आरतूर बोलतात. आणि आम्ही ह्यांना बोलल्यावर कसं होईल मग? पुन्हा जाते ते आमच्या ऐकतो चुगल्या करायला. आम्ही ह्यांना म्हणल्यावर कसं होतंय? कार राजा न होय रे राजा, सारखं इळभर बोंबलत फिरत्यात आणि आम्हाला इथं कामं लावून नाद लावून जात्यात. लय बाई बेकार आहे ते गं माणशी. आज उपास आहे, पौर्णिमा आहे, शाबू आणा जावं म्हणत तर तिकडे जाऊन बसले. तर कसला माणूस आहे असला, कोणाचा पाण्यात पडले तिकडे जाऊन बसायचं, यायचं नाही लवकर घराचं काय क- काळजीच नाही. ती काय कोणास ठाऊक ह्यांनी केलं काय कोणास ठाऊक. शाबाना सांगितलं आठ दिवस उपास करू करून तोंडाला काय गोड लागणार नाही. चार दिवसाबद्दल आमट मकच खाऊन खाऊन वैताग आल्यात. काय गोड लागणार म्हणून चिप्स आणा, चिनी आणा, काय तर बटाट्याचं तळ तळलेलं घेऊन या म्हणलं तर होय म्हणलं तर तिकडे जाऊन बसलं जातं. मी कामाला गेल्यावर येते तर काय कोणास ठाऊक. काय जरा सुद्धा काळजी नाही काय नाही. आणि आम्हाला इथं काम लावून. होय वा, काय करताय अजून इथं जागा तुम्ही? अहो मला कामाला जायचं घेऊन या म्हणलं तर जाता काय पाठीशी? कोण बोललं ग बाय? पोर आहे ती काय कोणास ठाऊक. ह्यांनी केलं काय कोणास ठाऊक. गेलं काय रे भेड्या? लगेच झालं कुठे पैसा कोणास ठाऊक. वैताग आला ह्या माणसाचा तर मला. हाक मारली की तवाच तो वर येणार नाही, जाऊन तिकडे बसणार. असं दना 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 आपटा वाटतो उग राग आला की. पण काय आमचा इलाज चालत नाही. कोणा जाते तर तुमची लेक अशी बोलती, आरतूर बोलती, मला ही बोलती ती बोलती करून सांगायची तर लय सवय गे बाई. फोन करून लगेच सासूला मी सांगायच्या आधी तीच सांगते लगेच जाऊन, तुमची लेक अशी म्हणती बघा, तशी म्हणती बघा. आणि कामाच्या नावानं तर बोंबच आहे. गाडीच काम करायला वाटतं, सारखा मोबाईल असं चालत पाहिजे दिसतं बसायला. पोर आहे ती काय कोणास ठाऊक. ह्यांनी केलं काय कोणास ठाऊक. काय मी तर वैतागून केली. कोणा सांगा त्याला सांगा म्हणत असं. आव जीव आंबून आंबून गेले म्हणजे झालाय कामानं. कुठं तर चार दिवस जावं म्हणते तर कुठला हीच हाय तीच हाय, मलाच काम लावून आपण पसार होऊन जाते. तर वैताग आलाय जीवाला. जातेच आता चार दिवस कुठं तर माहेरला निघून.
कामानं कसं कसं तर पाठी त्याने हिन जाळ उठलाय पाक. जाळा तर पडलाय अजून. ते कातड्यानं टाकायचं पडलं शेरडा शिनला. कुठला आणून तर कुठलं नाही, पावसानं तर रोज धुमळगा घातलाय.
अगं तिथं कायच मिळालं ना दुकानात, शाबू बी नाही भगर बी नाही, काय जाग.
आला का ग बाई माझा राघू कसा आला लगेच, लवकर आलाय व.
काय काय म्हणले तुम्हाला?
नव तेच म्हणलं राघू माझा कसा लवकर आला.
आज बरं तोंडात प्रेमानं शब्द निघलं चार चांगलं रागो म्हण.
राघून माझ्या खायला आणला असेल पिशी भरून बायकोला, माझ्या बायकोवर लय प्रेम होत जातंय ना.
माझी माई नाही की तू माझी माई.
हा तीच म्हणलं माई नाही म्हणलं बघ काय काय आणलं पिशीत.
चल चल तुला फिरायला नेतो पांडुरंगाला.
अरे पांडुरंगा बाबा हेच ते हे बघा आणली काय?
अगं होते तेवढी आणली ती बी ओतून त्यात जरा राळा असेल बघ, शेवट झालता. आता तिथं रानात मिळत असते काय वय ग.
खावा तुम्हीच बसा, नका मला, मी जाते अशी उपाशी राहू द्या, काय मरत नाही उपाशी गेली म्हणून.
तू न उपाशी माझा जीव आहे, काळीज आहे की तू माझं.
होय की त्यानं आणलं काय की मग तुम्हाला सांगितलं होतं मी काय चिनी मिनी आणा, बटाटा वेपर्स आणा,
अगं नाही तिथं ताय, तू ताय आहे की माझी.
नसतं काय दुकान आहे एवढं मोठं त्या मासाचं.
अगं त्यात उपासाच काहीच नाही. मग त्याला भांडलो म्हणलं तुझ्या बायकोला कसं देतोय म्हणलं.
हा
माझी बायको काय अं, जीव आहे म्हणलं, यार आहे म्हणलं, माझी यार पिल्लो आहे माझं म्हणलं.
होय तर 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 तर
हम्म अगं पण नाही त्याला बोलून तर काय करू सांग बरं.
बोलून तर काय करू
आजचे दिवस काढ कस तर उद्याला मग आपण.
मग उद्या काय करायचं? उद्या मग मग खाते की मग मकाचं फोलपाट
अगं पण संपला काय उपास?
संपला का उपवास? झाले काय शेवट पौर्णिमा आहे.
काळीज आहे काळीज, तुला इसरून खाणार नाही मी अजिबात.
होय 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 लय काळजीचा माहित आहे की काळजी आहे म्हणून.
बरं मला फोन आला, मी चाललोय मी.
कुठं जाताय? कुठं जाताय तुम्ही?
अगं गपकी अगं असं का ग उंतन कशाला घेतलंय?
बोलताय मी भाकर बोलताय घेतलंय मग.
अगं का मला काम आहे थोडं, पंढरपूरला चाललोय मी, काम आहे का माझं.
ना तुम्ही आता कुठे जातो म्हणलं? कशाला? तुमचं रोज काय तिथं काय तारीख बिरीख खोळंबली असते काय हो?
अगं तुला खायला आणतो की.
काय नाही मला खायला तुमचं
तुला का आवडतो मी का आवडतो?
काय मला काय नाही आवडत.
चिली पिली चिली पिली चिली मग चिरीमिरी
हा चिमी पिली असते काय? चिमी असत.
काय ना वाटते ती.
मी माझं मी बडा बडा केली बाई, कोणा माईक कोण आहे का काय?
अगं एकटा जीव आहे, अगं एकटा जीव आहे माझी. एकटी किती वेळा सांगतोय मी.
दुसऱ्याला दहा दहा केले ते त्यांनी बायका, तुम्हाला एक कधी एक आहे का दोन दोन केले त्या?
अगं सपनों की रानी है मेरी तू, सपनों की रानी है मेरी तू. चांदनी चांद का टुकड़ा है, आसमान पे गिरा है मेरे लिए सिर्फ.
मोर.
काय करू नका काय तुम्ही माझी, तुम्ही आपलं घरचं काम करा, मी जातो कामात.
सगळं जा बाय माझी पाक
हा अहो आठवड्याला लागतंय की बाजारला, काय आता लेकरं आहे ती, लेकरांना लागतं द्यायला शाळेला.
माझी इज्जत काढली तू पाक.
काढली काय खोटं बोलताय हो, मी इज्जत कशाची काढली तुम्हाला?
हम्म
तुम्हाला काय म्हणली मी? काय सुद्धा म्हणली नाही मी.
तुझ्या संग मी एक महिना बोलत ना आता.
<laughs> देवा पांडुरंगा, बरं झालं. पाच मिनिटं दम निघते का विचार तुम्हाला माझ्याशी माझ्याशी पाच मिनिटं दम निघते का?
मी काय नाही
मी जरा नजरे आड गेली तर कुठे गेली ग वर्षी? एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावर.
का तरी पण असं बोलते तू.
मी काय बोलले तुम्हाला? मी आज तर बोलते का तुम्हाला? कहू
मागा कोणाला काय म्हणतो तेवढं मला सांग.
आवाज कोणाला काय म्हणली नाही मी वर.
मग कोणाला बडबड देतो?
पण तुम्ही मला तुम्ही कुठं ऐकली सांगा मला.
मी हवा मारतो तो.
पण मी तुम्हाला मी काय म्हणलं होतं, दुकानला जावा, ही करा ती करा, वैताग आला माणूस म्हणतो
अगं त्याच्या बायकोला त्याच्या दुकानदाराला नाही ती बोलणार तुझ्यासाठी. मी त्याला म्हणलं माझा चांद का तुकडा आहे
कुत्रा ऐक बिकल राहू दे.
का.
माझा चांद का तुकडा आहे म्हणल्यावर लोक म्हणते चांद तोडून अंडा बिन लागाय बायकोसाठी म्हणते.
मी चाललो आता.
कुठं जात आहे
हम्म तुझ्यासाठी पिशवी भरून आणतो, अख्खी पिशवी भरून आणतो, पंढरपूर धुवून आणतो आता.
बघा मित्रांनो, पिशवी भरून आणले तुम्हाला दाखवते काय काय आणले माझ्या नवऱ्याने. चांद का तुकडा म्हणते तर ना तुम्हाला दाखवते आणल्यावर काय आणले माझ्या नवऱ्याने खायला.
अख्खं पंढरपूर धुवून आणतो तो.
दोन पहिल्यांदा काय त्यातनं
हा पाकच पिशवी भरून आणतो, काय खाय ते खा.
होय
हा कच्च समजले का मला तू? फडतूस आहे काय? फकड्या फकड्या.
फकड्या फकड्या.